मांजरेकर सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शक, ज्यांनी मराठी चित्रपट बरोबर हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये एक वेगळा ठसा उमटला, असे आपले लाडके महेशजी मांजरेकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांचं स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे नाट्य निर्माते राहुलजी भंडारे सर आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन आणि सहकार्य करत असतात, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी भंडारे सरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यायचे आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. रसिक हो, हौशी कलाकार नमन मंडळ गोळवली, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या आमच्या मंडळाचा कोकणची लोककला असा मराठमोळा कार्यक्रम बहुरंगी झांजगी नमन अर्थात कोकणचे खेळे हा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. रसिक हो, हा कार्यक्रम करत असताना आम्हाला गेली तीन वर्ष मांजरेकर सर आणि भंडारी सर, त्याचबरोबर आमचे थेराडे सर आणि इतर मंडळींचा आम्हाला वेळोवेळी सहकार्य लागत असतं, म्हणून त्यांचा आज या ठिकाणी यथोचित सत्कार करणे हे सुद्धा आमचं कर्तव्य आहे. त्यामुळे आम्ही आमच्या नमन मंडळाच्या वतीने आदरणीय महेश मांजरेकर सरांचा आम्ही शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन आमच्या या मंडळात नमन मंडळाचे गायक आदरणीय विष्णू विंजले हे त्यांचं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील. सुभाषजी पाष्टे यांनी रंगमंचावरती यायचं आहे. दिनेश करंडे या ठिकाणी चित्रपट सृष्टीतील एक अनुभवी निर्माता, अभिनेता आणि दिग्दर्शक, भाग्य आमचे थोर, उपस्थित आज मांजरेकर सर मार्गदर्शक. मांजरेकर सर म्हणताच नाव ओठावर येते आणि कडक सिनेमांची आठवण नक्कीच होते. हौशी कलाकार नमन मंडळाचे प्रेम महेश मांजरेकर सरांवर आहे. हौशी कलाकार नमन मंडळाचे प्रेम महेश मांजरेकर सरांवर आहे. या वर्षीचा प्रयोग या ठिकाणी संपन्न होतोय संपन्न होतोय. रसिक हो, एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. रसिक हो, मागच्या वेळी सुद्धा आमच्या या कार्यक्रमाला भंडारी सर उपस्थित होते. आज दुसरी वेळ त्यांची आहे. त्यांचा या ठिकाणी आमच्या मंडळाचे गायक विजयजी दुधम शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील. आदरणीय नाट्य निर्माते भंडारी सर.
वेळात वेळ काढून आलात तुम्ही, वेळात वेळ काढून आज आलात तुम्ही भंडारी सर, तुमच्या पाऊल खुणांनी धन्य झालो आम्ही, धन्य झालो आम्ही, धन्य झालो आम्ही. एकदा जोरदार टाळ्या होत्या. त्याचप्रमाणे आमच्या रत्नागिरीचे धडाडीचं नेतृत्व जे नेहमीच आमच्या पाठीशी, सदैव आमच्या या कार्यक्रमाच्या नमन मंडळाच्या पाठीशी असणारे आमचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय संतोषजी थेराडे, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद रत्नागिरी यांचं स्वागत करतील जी दुधम. आमच्या रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय संतोषजी थेराडे यांचं स्वागत होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे आमच्या कडवई विभागाचे विभाग प्रमुख अनंतजी उजगावकर यांचं स्वागत करतील किशोर करंडे. आमच्या कडवई विभागाचे विभाग प्रमुख अनंतजी उजगावकर यांचं स्वागत या ठिकाणी दत्ता लाखन यांचं स्वागत करतील नितीन किंजळकर. दत्ता लाखन यांचं स्वागत करतील नितीन किंजळकर. संजय आगिवले आमचे गुहागरचे मित्र आज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत करतील निलेश भुवड, गुहागर तालुका गुहागर जिल्हा रत्नागिरी. संजयजी आगिवले सर आमचे मित्र यांचं स्वागत करतील निलेश भुवड. त्यानंतर सुभाषजी पाष्टे यांचं स्वागत करतील विष्णू विल्ले. अनंत विल्ले यांचं स्वागत करतील विजय दुधम. या ठिकाणी या ठिकाणी मांजरेकर सर, हौशी कलाकार नमन मंडळ, गोळवली, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. आमच्या रत्नागिरीमध्ये अनेक लोककला आहेत. जाकडी, नमन, भजन, भारूड, तमाशा आमच्याकडे काय होत नाही. त्याच्यापैकी प्रमुख लोककला म्हणजे आमची नमन आणि जाकडी. देव दिवाळीनंतर मे महिन्यापर्यंत नमन ही लोककला आमच्या पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, जसं सिंधुदुर्गामध्ये दशावतार ही लोककला फेमस आहे, प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नमन म्हणजेच कोकणचे खेळे ही लोककला फेमस आहे आणि ह्या लोककलेला कुठल्याही प्रकारे राजाश्रय नाही आहे, लोकाश्रय आहे, कुठल्याही प्रकारे शासनाकडून अनुदान मिळत नाही आहे, तरी सुद्धा आमच्या कोकणातील, आमच्या रत्नागिरीतील सगळे शेतकरी बांधव ही लोककला अत्यंत आवडीने जोपासत आहे. कुठल्याही प्रकारे यांना आजही राजाश्रय मिळालेला नाही आहे. दिवसभर कष्टाचे काम करून रात्री संध्याकाळी येऊन तिची प्रॅक्टिस करणे आणि या ठिकाणी गावोगावी जाऊन कार्यक्रम सादर करत असतात. आम्ही हा कार्यक्रम सुरू करून चार वर्ष झालेले आहेत. चार वर्षामध्ये हा आमचा एकशे चौसष्टावा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होतोय सर. गेल्या वर्षी आम्ही बहात्तर कार्यक्रम केले एका वर्षामध्ये. भंडारी सर यावेळी आमच्या ओपनिंगचा जो शुभारंभाचा प्रयोग झाला त्यावेळी भंडारी सर, भाऊ कदम सर, तुम-, तुम्ही बाहेर होता, पण हे सर्व आपली सगळी टीम या ठिकाणी आ-, होती आणि त्याने आम्हाला आशीर्वाद दिला होता की तुमचे शंभर प्रयोग होतील. आमचे एकशे चौसष्ट प्रयोग यशस्वी सक्सेस झालेला आहे आणि आजचा हा प्रयोग या शिवाजी नाट्य मंदिरमध्ये जो संपन्न होतोय सर, कुठल्याही प्रकारे जाहिरात आम्ही केलेली नाही, टीव्हीवरती नाही, वर्तमानपत्रात नाही, तरी सुद्धा आमचा पंधरा दिवसापूर्वीच हा सर शो हाऊसफुल झालेला आहे. आजही आम्हाला फोन येत आहेत, तिकीट मिळेल काय, तुफान अशी जी गर्दी आहे, मंडळी अजून प्रेक्षक येत आहेत. एवढी आमच्या या कलेवरती प्रेम करणारी रसिक वर्ग आज या ठिकाणी आहे. या ठिकाणी आमच्या रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय संतोषजी थेराडे साहेब आपल्याला मार्गदर्शन करत आहेत.
आजच्या या हौशी नमन कलाकार मंडळींच्या या कार्यक्रमानिमित्त आशीर्वाद देण्यासाठी, त्यांच्या पाठीमागं खंबीर उभं राहण्यासाठी जरी आमचा नारायण म्हणाला तर तरीसुद्धा मांजरेकर सरांनी मला वाटतं दोन महिन्यापूर्वी त्यांच्या या सगळ्या मंडळाची एक क्लिप बनवून दिली, आम्ही सगळ्यांनी ती पाहिली. म्हणजे प्रामाणिकपणे ह्या सगळ्या गोष्टी एक कलाकार दुसऱ्या कलाकाराला कशी मदत करतो ते सन्माननीय मांजरेकर सर, त्याचबरोबर आमचे सन्माननीय भंडारी जे उपस्थित अरविंद आनंददादा, त्याचबरोबर आमचा दत्ता लाखन, या मंडळाचे सन्माननीय विचलेजी, सगळे कलाकार मंडळी. मित्रो, खऱ्या अर्थानं ही जी सगळी आमची नमन मंडळ करणारी सगळी मुलं आहेत, आज एकशे चौसष्टवा प्रयोग होतोय, परंतु यांच्या पाठची जी पार्श्वभूमी आहे ती कुठलीही यांना कळ यांच्या घरामध्ये कोण कलाकार नव्हता, परंतु एक कलेची ओढ आणि आवड याच्यातून या सगळ्या मंडळीने एक चांगलं नमन मंडळ या आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किंबहुना कोकण पट्ट्यामध्ये चांगल्या रीतीने ते जोपासलंय, सांभाळलंय आणि प्रेक्षकांचं चांगलं मनोरंजन करतात. ही जी सगळी मंडळी आहेत या कोणाच तरी मांजरेकर सर कोणाच तरी कोंबडीचा धंदा आहे, कोणतरी कुक्कुटपालन करतो, कोणतरी चांगली शेती करतो, कोणतरी रिक्षा चालवतो, काही मुलं शाळेत जाणारी आहेत, कॉलेजला जाणारी आहेत. हे एवढं असून सुद्धा एक आपल्या या कोकणची संस्कृती म्हणजे नमन, ही संस्कृती सांभाळण्यासाठी एक चांगल्या पद्धतीनं व्यावसायिक नमन या मंडळींना सुद्धा वाटलं नव्हतं की एवढं चांगलं नमन आमच्याकडून होईल, परंतु देवाच्या कृपेनं आणि ह्यांची सगळ्यांची मेहनत आणि ह्या सगळ्या मान्यवरांचं मार्गदर्शन आणि आज सन्माननीय मांजरेकर इथं आलेले आहेत. नेहमी एक वेगळा सगळ्या भंडारी सर यांना चांगल्या पद्धतीनं टिप्स देण्याचं काम करतात आणि म्हणून चांगल्या पद्धतीचं नमन आमच्या कोकणामध्ये ही सगळी मंडळी सादर करतात. या सगळ्या नमन मंडळाला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आमच्या मंडळाला सहकार्य करणारे आमचे मित्र रुपेशजी दुधम, नाट्य दिग्दर्शक आणि ते संगीतकार आहेत रुपेशजी दुधम यांचे या ठिकाणी स्वागत करतील विष्णू विनले. रुपेश दुधम यांनी रंगमंचावरती यायचंय. रुपेश दुधम या ठिकाणी.
हौशी कलाकार नमन मंडळ यांचा हा नमनाच्या कार्यक्रमाला तुम्ही एवढा जो आहे भरघोस प्रतिसाद दिला, त्याबद्दल पहिले प्रेक्षकांचे आभार आणि धन्यवाद. मी पण कोकणातलाच आहे, त्यामुळे कोकणातलं काही कार्यक्रम असेल तर मला त्याला प्रोत्साहन देणं याचा आनंदच होतो. आणि तुम्हाला जसं म्हटलं राजेश, तुम्ही पाठपुरावा करायला पाहिजे. जसा ही लोककला आहे, ही सरकारने याला नक्कीच सपोर्ट दिला पाहिजे. तुम्ही करा, आपण जाऊ की त्यांच्याकडे. आणि फारच सुंदर दृश्य आहे, नाटकाला नसतं एवढा असा तुडुंब भरलेला ऑडिटोरियम. आणि असाच प्रतिसाद द्या यांना, कारण ती ही कलाकार मंडळी आहेत ती खरंच खूप मेहनत करून हा कार्यक्रम करतात. आणि एकशे चौसष्ट प्रयोग म्हणजे मी सुभाष आमचा मित्र आहे आणि सुभाष मला कायम सांगत असतो ना मला त्या कार्यक्रमाबद्दल, पण ही खूपच आनंदाची गोष्ट आहे की एकशे चौसष्टावा प्रयोग इथे आज होतोय आणि तुम्ही त्यांना एवढा प्रतिसाद देतात. असाच प्रतिसाद देत राहा, लोकांना सांगत राहा आणि मग आपल्याला रिक्वेस्ट करायला लागू नये, समोरूनच सरकारने येऊन तुम्हाला राजाश्रय दिला पाहिजे. आणि मी फार वेळ घेत नाही, कारण तुम्हाला माहिती हा कार्यक्रम बघायची फार उत्सुकता आहे. आणि मला इथे बोलवल्याबद्दल धन्यवाद आणि एन्जॉय करा तुम्ही कार्यक्रम. धन्यवाद.
धन्यवाद मांजरेकर सर. या ठिकाणी आपल्या कोकणातील आणि रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील एक उत्तुंग असं शाहीर विकाजी लांबोरे सर हे सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आपल्या कोकणचे मोठं नाव आहे. आपण सर्वांना युट्यूबच्या माध्यमातून त्यांना पाहतो, त्यांचे कार्यक्रम बघतो. त्यांची सध्या गाणी एवढी हिट होत आहेत की पूर्ण महाराष्ट्राभर त्यांची गाज गाणी गाजत आहेत. त्यांचं या ठिकाणी स्वागत करतील दिलीप दुधम, विकाजी लांबोरे, त्याचबरोबर संदीप सावंत, दिनेशजी कोरतडकर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी रंगमंचावरती यायचं आहे. त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. एकदा जोरदार टाळ्या होते विकाजी लांबोरे सरांसाठी. एक आपल्या कोकणातील लोकप्रिय शाहीर विकाजी लांबोरे यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे दिलीप दुधम. त्याचप्रमाणे आम्हा कलाकारांच्या पाठीशी असणारे आणि आम्हाला प्रोत्साहन करणारे, वेळोवेळी सहकार्य करणारे दिनेश दादा कुर्तडकर यांचं या ठिकाणी स्वागत करतील दिलीप दुधम. दिनेश दादा कुर्तडकर.